नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी पाहायला गेले तर भरपूर अशी पौष्टिक आहे आणि बनवायला तर अगदी कमीत कमी वेळात बनते. तर आज आपण खमंग आणि खुसखुशीत अशी हिरव्या मुगाची थालीपीठं बनवलेली आहेत. तर चला मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता हिरव्या मुगाची आपण थालीपीठं बनवत आहोत, त्यासाठी इथं मी एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. तुम्ही मोड न आणता वापरले तरी चालतील, पण मोड आणलेले मूग हे भरपूर असे पौष्टिक असतात. आता एक छोटा मिक्सरचा जार घेऊन त्यामध्ये एक वाटी मोड आलेले मूग टाकलेले आहेत, एक 5-6 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, पाव चमचा त्यामध्ये ओवा टाकलेला आहे आणि पाव चमचा त्यामध्येच आपण जिरं टाकून घेणार आहोत. ओवा आणि जिरं टाकल्यामुळे थालीपीठाला अतिशय खमंग असा पणा निर्माण होतो. आता पाणी न घालता हे सगळं मिक्सरला बारीक असं हे वाटून आपण घेतलेलं आहे. जाडसर अशी याची म्हणजे भरड बनवून घ्या. तर आता इथं मी एक डिश घेतलेली आहे आणि डिशमध्ये हे पूर्ण बारीक केलेलं मिश्रण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथं बघा, आता यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचे आहेत. तर पिठामध्ये इथं मी एक वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्येच एक वाटी आपण गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत आणि एक वाटी बाजरीचं पीठ टाकून घेणार आहोत. ही पीठं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त वापरली तरी चालतील. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल ते वापरले तरी चालेल. एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. एक वाटी टाकून घेतलेला आहे टोमॅटो. टोमॅटो कांदासुद्धा तुम्ही जास्त प्रमाणात किंवा कमी वापरला तरी चालेल. भरपूर असे एक 4-5 चमचे यामध्ये तीळ टाकलेले आहेत आणि एक अर्धी वाटी यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तीळ टाकल्यामुळे मस्त अशी थालीपीठं क्रंची लागतात. चवीनुसार यामध्ये मी इथं 2 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्येच पाव चमचा आपण टाकून घेणार आहोत हळद आणि छान असा याला लालसर कलर येण्यासाठी इथं मी बेडगी मिरची पावडर 1 चमचा वापरलेली आहे. 2 चमचे यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला पाणी न घालता जे साहित्य आपण यामध्ये सुके जिन्नस वापरलेले आहेत त्याला सगळं हे पीठ व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि नंतर आपण थोडं थोडंसं पाणी टाकत यामध्ये हे पीठ मळून घेणार आहोत. एकदम पाणी यामध्ये न टाकता थोडं थोडंसं करत पाणी टाकायचं, त्यामुळे आपल्याला पूर्ण पाण्याचा अंदाज येतो आणि हवं तसं आपलं पीठ मळलं जातं. नवीन असाल आपल्या चॅनलला जर तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आपल्या Marathwada Kitchenमध्ये जे रोज नवनवीन पारंपरिक रेसिपीज हटके बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा त्याचा आस्वाद घेऊन घरी या रेसिपीज बनवू शकताय.
तर इथं बघा थोडं थोडंसं पाणी करत हे पूर्ण मी पीठ मळून घेते. मोड आलेल्या मुगाचे नक्की तुम्ही थालीपीठ बनवून बघा. खाण्यासाठी तर अतिशय छान असं लागतंच, पण आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप उपयुक्त असं पौष्टिक आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला भरपूर असा आपण 1-2 वाटी पालक टाकून घेतलेला आहे. पालक हा यामध्ये टाकत असताना बारीक चिरून घ्या, त्यामुळे आपल्याला थालीपीठ व्यवस्थित थापता येईल आणि सगळ्या पिठामध्ये एकजीव पण होईल. तुम्ही यामध्ये पालक चिरून न घेता मिक्सरमध्ये त्याची प्युरी बनवून जरी घेतली तरी चालेल. तर या अगोदरचा व्हिडिओ मी तुम्हाला मस्त अशी पालकपुरीचा टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. इथं मी एक पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावरती सुती रुमाल घेतलेला आहे. खाली मी थोडंसं पाणी लावून छोटा म्हणजे गोळा एक घेतलेला आहे पिठाचा आणि हलक्याशा हाताने आता हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. तुम्ही हव्या त्या आकारात थापून घेऊ शकता किंवा थालीपीठ तुम्ही थोडंसं तवा थंड आहे तोपर्यंतच त्याला तेल लावून तव्यावरती सुद्धा व्यवस्थित असं थापून घेऊ शकताय. वरपून टाकून घेतलेले आहेत भरपूर असे तीळ. वरती तीळ टाकून घेतल्यामुळे थालीपीठ खाण्यासाठीही तेवढंच छान लागतं आणि दिसण्यासाठी सुद्धा मस्त असं दिसतं. तर आता आपल्याला वरती थोडंसं याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण तव्यावरती हे थालीपीठ टाकून घ्याल त्यावेळेस अजिबात चिटकलं जात नाही. तर इथं मी तोपर्यंत एक डोशाचा पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि त्यावरती हे थालीपीठ मी टाकून घेतलेलं आहे. बघा आता त्याला आपण तेल लावल्यामुळे अगदी अलगदपणे हे थालीपीठ साईडला निघाले आहे. परत एकदा आता खालच्या साईडला आपल्याला व्यवस्थित असे तीळ टाकून घ्यायचे आहेत. आता एक 5 मिनिट आपण व्यवस्थित याला मंद आचेवर तेलाची थोडीशी धार सोडून आपण भाजून घेणार आहोत. व्यवस्थित थालीपीठ भाजत असताना अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं आणि खरपूस भाजल्यानंतरच थालीपीठ म्हणा किंवा धपाटे खाण्यासाठी छान असे लागतात. परत एकदा वरतून आपण थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे. मग आता इथं भाजत असताना तुम्ही तेल, तूप, बटर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशाचाही वापर करू शकता. आता इथं आपलं तयार झालेलं आहे भाजून थालीपीठ. दोन्ही पण साईडनं आपण मस्त असं क्रंची भाजून घेतलेलं आहे आणि एका डिशमध्ये हे तयार झालेली थालीपीठं आपण काढून घेतलेली आहेत. तर कशी वाटली मैत्रिणींना तुम्हाला कमीत कमी वेळात कमीत कमी साहित्यात आणि भरपूर अशी पौष्टिक रेसिपी, ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता यासोबत घेतलेलं आहे आपण दही आणि लिंबाचं लोणचं. तुम्ही सॉससोबत, शेजवान चटणीसोबतसुद्धा हे थालीपीठं खाऊ शकता किंवा नुसतीसुद्धा खाऊ शकता, कारण यामध्ये आपण तिखट, मिरची, मीठ सगळंच यामध्ये वापरलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन पारंपरिक हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.